रेसिपीपेक्षा काहीतरी वेगळं बघायचं आहे. तर काय झालं की मच्छी खायची इच्छा झालेलं, मग फिश मार्केटमध्ये गेले तर तिथे जिवंत कटला होता. सो तो मी घेतला आणि म्हटलं की बाबा हा जिवंत आहे ना, तर मग तो कट कसा करतात त्याचा व्हिडिओ पण आपण करूया आणि शेअर करूया. सो मी हे 1.25 किलो फिश होते ते घेतलेले. तर इतके म्हणजे इतके ते जिवंत होते ना, त्यामुळे ते असे हातातून सटकत होते. सो ते आजोबा आहेत ना, त्यांनी त्याच्यावरच्या खवल्या काढून दुसऱ्या दादांना ते कट करायला दिले, कारण त्यांना ते नीट पकडता येत नव्हतं. तुम्ही बघू शकताय कसा ते हातातून त्यांच्या सटकायला लागले अशा पद्धतीने. नंतर मग त्यांनी काय केलं तर त्या ह्याला एक कट मारला माशाला, पण तरी पण तो असा फडफड फडफड करत होता. तर अशा पद्धतीने त्यांनी एक कट मारला आणि नंतर त्याला उचलला आणि त्या दादांना दिला कट करायला. तर त्यांनी मग कट करायला सुरुवात केली. आणि म्हणजे इथे ना खूप छान असं कटिंग करतात की बाबा म्हणजे की मासे असे फ्राय करावे लागत नाहीत, तर डीप फ्राय करावे लागत नाहीत. शॅलो फ्रायमध्ये पण मासे असं पटकन म्हणजे छान असे होऊन जातात. थोड्याशा तेलामध्ये शॅलो फ्राय केले तरी ना एक नंबर लागतात आणि पटकन भाजतात. अशा पद्धतीने एक स्किलच म्हणा, एक खूप छान पद्धतीने त्यांनी फिशचं कटिंग केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता शेपटीचा भाग अजूनही जिवंत आहे. तर अशा पद्धतीने त्यांचा एक फिश कट करून झालेला आहे. आता नंतर दुसरा फिश त्या आजोबांनी घेतलेला आहे आणि तो आता ते आणि ह्या महत्त्वाची गोष्ट काय, एक फिश कट करून झाल्यानंतर ते परत ते सगळं स्वच्छ करतात आणि नंतरच दुसरी फिश घेतात. तर अशा पद्धतीने आजोबा ते खवले काढून घ्यायला त्यांच्याकडे कसला तरी ब्रश आहे, त्या साह्याने ते खवले काढतात. आणि नंतर हा फिश कट करून झाल्यानंतर जो हेडचा भाग होता ना, तो तो अशा पद्धतीने त्यांनी कट केलेला आहे. म्हणजे की जे अनवॉन्टेड पार्ट होता तो टाकून दिलेला आहे आणि जो चांगला आहे म्हणजे त्याचा रसा करता येईल असाच डोक्याचा भाग त्यांनी ठेवलेला आहे. आता हा सगळ्यात लास्टचा खूप आगाऊ असा कटला होता, तर तो आजोबांच्या हातातून सारखा सटकत होता. तर त्यांनी तरी पण छान पद्धतीने त्याला हँडल केलं आणि नंतर ती जो गिळगिटपणा होता त्याचा तो पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आणि नंतर त्यांना ते जमेना म्हणून त्या दादांकडे कट करायला दिलेले. आता तर नंतर त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा काय केलं, त्याचे जे परचा भाग आहे ना तो कट केलेला आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्या पद्धतीने. पण त्यांनासुद्धा हा फिश फार दमवत होता, तरी पण त्यांनी खूप स्किलनं तो कट केलेला आहे. तर अशा पद्धतीने तो जो दोन पर होते ते सगळ्यात पहिल्यांदा त्यांनी कट करून घेतले त्याचे आणि नंतर आता ते फिश कटिंग करायला स्टार्ट करतील. तर अशा पद्धतीने सगळे असे पर त्यांनी कट करून घेतले आणि नंतर आता बघूया आपण ते काय करतात. तर नंतर आता बघा तुम्ही, ते सगळ्यात पहिल्यांदा काय करणार, त्याच्यावरची जी घाण आहे ते काढून टाकतात. हां, आणि नंतर मग ते फिश कटिंग करायला घेतात. तर अशा पद्धतीने त्यांनी सगळ्यात पहिला हेडचा भाग कट केलेला आहे. आणि नंतर मग आपण जे पर काढले होते त्यानंतर जे छोटे पर असतात त्याचे ते कट करतात ते. आणि अशा पद्धतीने दोन्ही साईडने कट केलेलं आहे. आणि मधली जी घाण आहे ना ते हाताने असे काढून घेतलेले आहेत. आणि एकदम स्मूथली आणि एकदम थिन असे पीसेस केलेले आहेत. तर एकदम बारीक असे कटिंग मारलेलं आहे बघा तुम्ही. ह्याच्यामुळं काय होतं आपल्याला म्हणजे मासा डीप फ्राय करावा लागत नाही. शॅलो फ्राय थोडंसं तेल टाकून म्हणजे पॅनला असं ब्रशने लावून पण मासा छान भाजतो आणि खूप छान टेस्ट लागते. तर अशा पद्धतीने त्यांनी छान असं कटिंग केलेलं आहे. आता हा आहे तो हेडचा भाग आहे. तर तो त्याच्यामध्ये पण त्यांनी कट केलेला आहे. आणि जो अनवॉन्टेड पार्ट होता तो त्यांनी टाकून दिलेला आहे. आणि जो म्हणजे चांगला आहे तोच आपल्याला पार्ट त्यांनी दिलेला आहे. अशा पद्धतीने त्यांनी हेडचं कटिंग केलेलं आहे. तर हे रशामध्ये म्हणजे ते बोलले की ह्याचा जे डोकं किंवा शेपटाचा भाग आहे ना, ह्या.